मला सांगितलं की you you are trying for a job आणि आपण एक इतक्या वर्ष अभिनय क्षेत्रात काम करत असताना खरं तर ते क्षेत्र आहे, नो डाऊट, हीच इंडस्ट्री आहे आणि कॅमेराच्या मागे काम करणं खरं तर ही एका कलाकारासाठी खूप डिफिकल्ट गोष्ट असू शकते की आपण म्हणतो ना out of sight out of mind हे आहे. सो तुझ्या डोक्यामध्ये तू असं कधी विचार नाही का, कोणतंही काम छोटं नाही आहे हे मला तुझ्या बोलण्यावरूनच जाणवलं आत्ता की आपण कॅमेराच्या मागे काम करूया, नको कॅमेरावर. हा विचार सहजासहजी कोण करत नाही.
करत नाही. पण रादर मी जेव्हा तो शो केला ना ॲज अ क्रिएटिव्ह, तेव्हा मला त्यांचंही अं, अं, ज्या म्हणजे तिथल्या मॅडम होत्या, मला त्यांचंही तेच म्हणणं होतं की अं, अगं तू इतकी वर्ष कॅमेरासमोर काम केलंयस, तर तुला असं नाही वाटणार ना की अरे आता आपण कॅमेऱ्याच्या मागे काम करतोय किंवा आपण आर्टिस्टला कॉल टाईम देण्यापासनं सगळ्या गोष्टी मी करत होते, त्यांच्याशी कोऑर्डिनेट करणं, मेकअप रूममध्ये जाऊन तुम्ही रेडी आहात की नाही, तुमचं कॉस्ट्युम आलाय की नाही, ह्या सगळ्या गोष्टीही मी तेव्हा केल्या.
हां. हं. कॅमेरासमोर होतीस. हां. एक पाऊल मागे आलोय का? हां, हां. हो. हां, हां.
तर तिला असं झालं की तुला असं नाही वाटत आहे का एक पॉईंट, सो तू ना जॉबच्या आधी एकदा तू हा अनुभव घे, एक्सपिरियन्स कर, हे तुला कसं वाटतंय, if you R okay तर मग आपण जॉबविषयी नंतर बोलूया. पण I was okay. मला असं झालं की ठीक आहे, हेही करून बघूया, काही हरकत नाही आहे. आणि सेम झालं, म्हणजे तेव्हा ज्या ॲक्ट्रेस होत्या ना तिथे, मानसी होती नाईक, भार्गवीताई होती, तर त्यांना आधी वाटलं की मी त्या शोसाठी आले ॲज लाईक वन ऑफ त्या नऊ जणींपैकी एक जण मी आहे.
हां. एक आहे.
मग त्यांना कळलं की नाही, मी क्रिएटिव्ह म्हणून आणि अम, काय ई पी म्हणून अ, असं मी एक जॉब करते.
वाह यार! खूप मस्त.
सो इवन त्यांना असं शॉक झालं की तू का पण असं का,
काय झालं? हां. आणि अनेकांना मग असेही प्रश्न पडतात की काय झालं? का कॅमेराच्या मागे का करते?
हो असं का.
आणि पडतातच. जसं मला आत्ता की अरे हिने का विचार केला असेल हा? असे अनेक प्रश्न पडतात की काय झालं? ॲक्टिंग सो एक तर पहिला प्रश्न येतो की ॲक्टिंग सोडायचा विचार आहे का? दुसरा प्रश्न असा येतो की काय मनासारखं काम मिळत नाहीये का? का कुठे काही घडत नाहीये का? हे असे प्रश्न ओघाने येतात. मयुरी, तू या सगळ्या प्रश्नांचा नव्हता विचार केलास? आ- आणि आले असतील ना हे प्रश्न तुला तुझ्या कानावर पण?
हे प्रश्न मला आले, हे प्रश्न मला आले आणि मी तुला तेच सांगते, तेव्हा ॲक्च्युली तेव्हा माझा अं, काय म्हणशील, मी जस्ट सेपरेट झाले होते, त्यामुळे त्यांना असं वाटलं की आता मी फुल डिप्रेशनमध्ये आणि आता मी इंडस्ट्री सोडली आहे आणि आता म्हणून मला कॅमेरासमोर यायला एक काय म्हणशील अम, भीती वाटते किंवा मला असं तर लोकांना कसं फेस करावं म्हणून मग आता मी बॅक कॅमेऱ्याच्या मागे जाऊन मी काम करते का, हे सगळे प्रश्न मला सगळ्यांनी विचारले आणि अं, मला एक्सपेक्टेड होतं हे होणार आहे आणि I was prepared for it.
भीती आहे.
पण मला असं की मला अनुभव घ्यायचा आहे आणि अं, मला बघायचं आहे आणि जर मला आवडलं तर why not, करेन ना मी जॉब. याच फील्डशी रिलेटेड आहे, क्रिएटिव्ह आहे. आणि मग असं म्हणशील ना मला, तर मला डेस्क जॉब नाईन टू फाईव्हवाला जो असतो ना बँकेतला जॉब, तो मला नाही जमणार जेन्युनली. कारण आपलं क्षेत्र असं आहे, आपल्याला बारा बारा तेरा तेरा कधी कधी सतत चोवीस तास काम करायची सवय असते आणि ते फक्त बसून कॉम्प्युटरवरती काहीतरी करणे आणि मग रिपोर्ट्स देणे हे मला नाही जमू शकत समहाव.
बरोबर. काय रोज काहीतरी वेगळं.
सो मग मी म्हटलं मग चला मग ह्याच फील्डशी रिलेटेड काहीतरी जॉब बघूयात, सो that creative पण राहील, आपण या इंडस्ट्रीशी कनेक्टेड पण राहू आणि एक सिक्युअर, एक परमनंट जॉब, एक फिक्स इन्कम दर महिन्याला आपल्याकडे येईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. खूप मस्त. महिन्याला.